वडी सुंदर होते, खायलाही उत्तम आणि करायला अतिशय सोपी. अगदी दहा ते पंधरा मिनिटात ह्या वड्या तयार होतात. चला तर मग या वडीसाठी काय काय लागतं ते बघूया. मी शंभर ग्रॅम शेंगदाणे घेतलेले आहेत, शेंग शंभर ग्रॅम तीळ घेतलेले आहेत आणि दीडशे ग्रॅम मी गूळ घेतलेले आहे. अर्धा चमचा मी सुंठ पावडर घेतली आहे, अर्धा चमचा वेलदोडा पावडर घेतलेली आहे आणि जायफळ घेतलेलं आहे. शंभर ग्रॅम म्हणजे वाटीभर मी शेंगदाणे घेतलेले आहे. शंभर ग्रॅम तीळ म्हणजे मी वाटीभर तीळ घेतलेले आहेत. आता आपल्याला शेंगदाणे मस्त खमंग भाजून घ्यायचे आहेत, तीळ घेतलेले आहेत. आता आपल्याला शेंगदाणे मस्त खमंग भाजून घ्यायचे आहेत. हे शेंगदाणे अगदी कुरकुरीत होईस्तर आपल्याला भाजायचे आहेत, पण मंदाग्नीवरच हे शेंगदाणे आपल्याला भाजायचे आहेत. मोठा गॅस करून भाजले तर वरून आपले भाजले जातात पण आतून कच्चे राहतात, म्हणून मंदाग्नीवर आपल्याला हे शेंगदाणे पाच ते सात मिनिटांसाठी मस्त खमंग भाजून घ्यायचे आहे. गावरान तीळ का घ्यायची? आपल्या गावरान तिळाला चव खूप उत्तम असते म्हणून आपण गावरान तीळ घेणार आहोत. पॉलिशची तीळ घेणार घ्यायची नाहीये आपल्याला. हे सुद्धा शेंगदाणे आपले भाजत आलेले आहेत. आता हे बघा, थोडीशी साल निघायला लागते आणि थोडासा चटचट आवाज येतो आणि हे शेंगदाणे आपले भाजून तयार होतात. मंदाग्नीवर शेंगदाणे भाजायला आपल्याला पाच ते सात मिनिटं लागलेली आहेत. त्याच पॅनमध्ये आपल्याला टाकायची आहे तीळ. ही तीळ सुद्धा मंदाग्नीवर आपल्याला तीन ते चार मिनिटांसाठी फक्त भाजून घ्यायची आहे. तीळ आपल्याला जास्त भाजायची नाहीये. तीळ जास्त भाजली गेली की कडवट लागते, म्हणून आपल्याला तीन ते चार मिनिटातच ही तीळ छान भाजून बाहेर काढायची आहे. ही बघा, ही तीळ भाजली गेलेली आहे, थोडासा चटचट आवाज सुद्धा यायला हरकत नाही. हे बघा, हे असं वाटीने त्याला लावून घ्यायचं आहे, म्हणजे सुंदर आपली वडी तयार होते. हे बघा, आणखी खोबरं थोडंसं मी टाकलेलं आहे आणि वाटीने दाबून घेतलेलं आहे. आता आपण याला एक दोन ते तीन मिनिटांनंतर कटमार्क लावून घेणार आहोत. म्हणजे हे कटमार्क लावल्यानंतर आपल्या वड्या छान पडतात. आता मी सुरी घेतलेली आहे आणि मधूनच एक त्याला कट दिलेला आहे. अशा पद्धतीने आप-, आपण कट करून घ्यायचे आहेत, कटमार्क लावायचे आहेत. आता हे चौकोनी मी अशा करून घेणार आहे, तुम्हाला जशा आवड-, आवडतील तशा तुम्ही करून घेऊ शकता. आता हे दहा मिनिटांनंतर आपल्याला या वड्या सुट्ट्या करून घ्यायच्या आहे. मी उलटणं घेतलेलं आहे आणि ह्या स-, थोड्याशा अशा सुट्ट्या करून घ्यायच्या आहे. एक वडी निघाल्यानंतर बाकीच्या सगळ्या हळूहळू निघतात. आता आपण थोड्याशा सैल करून घेणार आहोत आणि मी सुरुवातीला मी कडेची काढून दाखवणार आहे. हे बघा, हे मी कडेची एक वडी तुम्हाला काढून दाखवते. ही थोडीशी सैल करून घेतलेली आहे आणि सुरीने आता आपण वडी काढून घेणार आहोत. हे बघा, अतिशय पटकन ह्या वड्या निघतात, खाली लागलेल्या नाहीये किंवा आजूबाजूला सुद्धा चिकटलेल्या नाहीये. खुटखुटीत आपली वडी तयार झालेली आहे. आता बघा, सैल करून घेऊया आपण उलटण्याने किंवा सुरीने. आणि आता ह्या हे बघा, हे अशा पट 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 वड्या आपल्या निघतात. आपण इथे साखरेचा अजिबात वापर केलेला नाहीये. हे बघा, सुरी एकदा घातल्यानंतर पटकन वड्या निघतात.
फक्त गुळाच्या या वड्या पौष्टिक वड्या तयार होतात. तीळ आहे, गूळ आहे, शेंगदाणे आहे, सुंदर आपल्या वड्या तयार होतात. अजिबात न घाबरता या वड्या नक्की करा. हे बघा, ही वडी तुम्हाला तोडून दाखवते. हे बघा किती सुंदर वडी आपली तयार झालेली आहे. खायलाही उत्तम आणि करायलाही सोपी. हे बघा, कडेची सुद्धा मी तुम्हाला एक काढून दाखवते. हे बघा, सुंदर आपल्या वड्या तयार झालेल्या आहेत. ताटाला तूप लावून ठेवलं आणि ह्या